नमस्कार, आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
भारताच्या सागरी समुदायाला मोठा धक्का बसला आहे. मध्य मोझांबिकमधील बेईरा बंदराजवळ झालेल्या बोट दुर्घटनेत किमान तीन भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले असून पाच इतर नागरिक अजूनही बेपत्ता आहेत, ज्यांचा शोध घेण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. ही दुर्घटना शुक्रवार, 17 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक वेळेनुसार एका रुटीन क्रू ट्रान्सफर ऑपरेशन दरम्यान झाली. टँकर जहाजाचे क्रू सदस्य घेऊन जाणारी ती लॉन्च बोट, ज्यामध्ये एकूण 14 भारतीय नागरिक होते, किनारी नांगरलेल्या जहाजाजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करत असताना उलटली. मोझांबिकमधील भारतीय उच्चायोगाने दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार पाच व्यक्तींना यशस्वीरित्या वाचवण्यात आले आहे, परंतु उर्वरित पाच बेपत्ता नागरिकांचे भवितव्य अजूनही अनिश्चित आहे. स्थानिक मोझांबिक अधिकारी आणि सागरी एजन्सीज यांच्या समन्वयाने शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. या घटनेमुळे परदेशात कार्यरत असलेल्या भारतीय क्रूच्या सुरक्षा प्रोटोकॉलवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आम्ही मृतांच्या कुटुंबियांना मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
काल शुक्रवार, 17 ऑक्टोबर 2025 रोजी मध्य मोझांबिकमधील बेईरा बंदराजवळ घडलेल्या या दुर्घटनेमुळे भारतीय सागरी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा आघात बसला आहे. हा अपघात दूर समुद्रातील नव्हता, तर एका रुटीन कमी अंतराच्या ऑपरेशन दरम्यान झाला. किनारपट्टीपासून काही अंतरावर नांगरलेल्या टँकर पोत, ज्याचं नाव सी क्वेस्ट असं होतं, वर क्रू बदलण्याचे काम सुरू होते. एकूण 14 भारतीय नागरिक घेऊन जाणारी लॉन्च बोट अचानक उलटली. सागरी उद्योगात क्रू ट्रान्सफरच्या वेळी अपघात होण्याचा इतिहास जुना आहे. पूर्वीही अशाच छोट्या घटना घडल्या आहेत, ज्यांना बहुतेक वेळा अपुरं प्रशिक्षण, खराब हवामान किंवा किनारी सेवेसाठी वापरल्या जाणाऱ्या लहान लॉन्च बोटींमध्ये क्षमतेपेक्षा जास्त भार ही कारणं दिली गेली आहेत. मोझांबिकमधील या विशिष्ट अपघाताचं नेमकं कारण अजूनही ठरवायचे आहे, पण अशा घटनांची जागतिक स्तरावर वारंवारता पाहता आंतरराष्ट्रीय सागरी सुरक्षा नियमांना विशेषतः थर्ड पार्टी लॉन्च सेवांच्या बाबतीत कडक करण्याची गरज नेहमीच जाणवते. उदाहरणार्थ, जानेवारी 2023मध्ये आखाती प्रदेशात अशाच एका लहान अपघातानंतर स्थानिक क्रूबोटच्या देखभालीबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली होती. बोटीवरील 14 भारतीयांपैकी मोझांबिकमधील भारतीय उच्चायोगाचा नवीनतम अधिकृत अहवाल दुःखद आहे. तीन जण मृत झाले आहेत, पाच जणांना वाचवण्यात आले आहे आणि ते सुरक्षित आहेत, तर पाच अजूनही बेपत्ता आहेत. वाचलेल्या क्रू सदस्यांपैकी एकावर सध्या बेईरा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत, ज्याची भेट घेऊन एका कॉन्सुलर अधिकाऱ्याने काळजी घेतली. मृत आणि बेपत्ता झालेले सर्व भारतीय क्रू सदस्य खलाशी, तंत्रज्ञ किंवा सहाय्यक कर्मचारी आहेत, जे जागतिक पुरवठा साखळी चालू ठेवण्यासाठी हजारो मैल दूर जातात.
सर्व कुटुंबांना पूर्ण माहिती मिळेपर्यंत त्यांची नावे सध्या उघड केलेली नाहीयेत, परंतु ते भारतातील विविध भागातील लोक आहेत, जे या धोकादायक व्यवसायातून त्यांच्या कुटुंबाचा आधार आहेत. बेपत्ता व्यक्तींच्या कुटुंबांना आता वेदनापूर्ण प्रतीक्षेत राहावे लागत आहे. उच्चायोगाने मृतांच्या कुटुंबियांशी संपर्क साधलाय आणि त्यांना शक्य ती सर्व मदत करत आहे, ज्यात काउन्सिलर सेवा आणि पार्थिव शरीरे परत आणण्याचा समावेश आहे. स्थानिक मोझांबिक अधिकारी आणि सागरी एजन्सी भारतीय मिशनच्या जवळच्या समन्वयाने 5 बेपत्ता कर्मचाऱ्यांचा शोध घेण्यासाठी तीव्र बचाव आणि शोध मोहीम राबवत आहेत. या दुर्घटनेच्या तपासाचे मुख्य लक्ष लॉन्च बोटीची समुद्रात जाण्याची क्षमता, क्षमता मर्यादेचे पालन आणि अपघाताच्या वेळी समुद्रातील परिस्थिती काय होती यावर असेल.